भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष आतिकभाई महाराष्ट्रवाले यांचे आगामी सण व उत्सवाकरिता हॉटेल दरबार येथे व्हेज थाली अनलिमिटेड 100 रुपये, चिकन थाली अनलिमिटेड 150 रुपये व मटन थाली अनलिमिटेड 200 रुपये. ग्राहकांनी चवदार पदार्थाचा आस्वाद घ्या. स्थळ हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क आतिकभाई महाराष्ट्रवाले, मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या डॉक्टर APJ अब्दुल कलाम अभ्यासिकेला एक वर्ष पूर्ण. एका वर्षात 5 विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू. तत्कालीन दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या संकल्पनेतून दिग्रस येथे जुन्या पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर APJ अब्दुल कलाम अभ्यासिका निर्माण झाली होती. या अभ्यासिकेला आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी एक वर्ष पूर्ण झाले. या एक वर्षात अभ्यासिकेचे विद्यार्थी नम्रता अशोक कीर्तने, लिपिक BMC Mumbai, Swapnil Ajay Paikrao, कक्षसेवक GMC Nagpur, Harshil Shankar Ade Agniveer, Amol Lalkar Rathod CRPF, Anurag Dnyaneshwar Manwar विद्युत सहाय्यक हे 5 विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू झाले. या सर्वांचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे पुसद, PSI Rajesh Lakhar Digras यांनी अभिनंदन केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.